कधीही तुम्ही पंच्याण्णव हजार रुपये कधी घेऊन आले, ओनली पंच्याण्णव हजार रुपये कधी घेऊन आले तर तुम्ही मारो टाटा टियागो दोन हजार अठराचा तुम्ही मालक होऊ शकता. तर हे ऑफर फक्त आहे आपले फटफटी बाबाचे चॅनलवर आहे. तुम्ही एकदा सांगा मी फटफटी बाबाचे चॅनलवर आलेले आहे, तर तुम्हाला त्याच्यामध्ये पण आपण डिस्काउंट करू. आणि हे ऑफिस आहे आपला ड्रीम्स ऑटोमॉल, V I P road, Bhadkal gate, औरंगाबादला आहे. तर मित्रांनो, हे आहे दोन हजार बाराची I ten आहे, हुंडाई I ten. पन्नास एक हजार रुपये कधी घेऊन आले तर तुम्ही Hyundai I twenty Hyundai I टेनचे तुम्ही मालक होऊ शकता. पन्नास एक हजार रुपये घेऊन या आणि हुंडाई I Hyundai Eon तुम्ही घेऊन जाऊ शकता, पेट्रोल प्लस एल पी जीवाली. नेक्स्ट गाडी आपली मारुती सुझुकी स्विफ्ट आहे, पेट्रोल आहे, दोन हजार बाराची गाडी आहे मित्रांनो. पन्नास हजार रुपये घेऊन या मित्रांनो आणि मारुती सुझुकी स्विफ्ट तुम्ही घेऊन जा. हे आहे मारुती सुझुकीची रिट्स आहे, डिझेल गाडी आहे मित्रांनो. हा गाडी तुम्ही फक्त पंचेचाळीस हजार रुपये द्या आणि ही गाडी घेऊन जा. तर नेक्स्ट आहे आपली महिंद्राची के जी हंड्रेड आहे, दोन हजार सोळाची गाडी आहे मित्रांनो. हा गाडीवर तुम्ही कधी पंच्याहत्तर हजार रुपये दिला तर तुम्हाला हा गाडीचे तुम्ही मालक बनू शकता. दोन हजार सोळाची गाडी आहे, एम एच चौदा आहे, फक्त पंच्याहत्तर हजार रुपये द्या आणि के you hundred diesel गाडी आहे, ट्वेंटी प्लस मायलेज आहे, सिक्स सीटर गाडी आहे, तर तुम्ही हा हिचे मालक होऊ शकता. फक्त द्यायचे पंच्याहत्तर हजार रुपये, जास्त टेन्शन घ्यायचं नाही, पंच्याहत्तर हजार रुपये द्या. तर ते आपण पण गाड्या कव्हर करू. व्हिडिओला लाईक करा, तुम्ही पेजला फॉलोअप करा, सबस्क्राईब करा, कारण तुम्ही जे स्वप्न पाहते आपण ते स्वप्न पूर्ण करू. या वो हो
गाडी काय किंमत आहे?
उधर से आएंगे अपन स्टार्ट, इसको तो अपन स्पेशल बनाएंगे, उधर से आ जाएंगे. चालू आहे. तर मित्रांनो, आपला झाला खालचा स्टॉक, आता आहे आपला मधला स्टॉक. हे जे स्टॉक आहे आपल्याकडे मध्ये कमीत कमी चाळीस गाड्या आहे, खाली होते एक दहा पंधरा गाड्या होते, आता मध्ये पण गाड्या आहे. तर हा गाडी आपण स्टार्ट करू. सर्वप्रथम टाटा टियागो दोन हजार अठराचा गाडी मित्रांनो, दोन हजार अठराचा गाडी आहे, एम एस ट्वेंटी म्हणजे औरंगाबाद पासिंगची गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे मित्रांनो, चांगली गाडी आहे. हा तर मित्रांनो, हा जे गाडी आहे चालू आहे ना, तर ही जी गाडी आहे एम एस ट्वेंटी आहे, दोन हजार अठराची गाडी आहे मित्रांनो. चार लाख पैंसष्ट हजार रुपये या गाडीचं ऑफर आहे, बैठका थोडाफार कमी होईल मित्रांनो. हा गाडीवर तुम्हाला लोन करायची असेल, गरज पडली असेल लोन करायची तर तीन लाख ते साडेतीन लाख रुपये हा गाडीवर आपण लोन करू मित्रांनो. कधीही तुम्ही पंच्याण्णव हजार रुपये कधी घेऊन आले, ओनली पंच्याण्णव हजार रुपये कधी घेऊन आले तर तुम्ही मारो टाटा टियागो दोन हजार अठराचा तुम्ही मालक होऊ शकता. फक्त पंच्याण्णव हजार रुपये पाहिजे मित्रांनो, बाकी तुमचं आधार कार्ड पॅन कार्डला ठेवा आणि बाकी काही आपल्याला गरज नाही आहे. <clears throat> किती चार्जिंग बची? दो मिनट स्टॉप करो उसको.
बोलो बोलो, कट कर लेंगे.
कितनी चार्जिंग बची वाली, कितने गाड़ियाँ कवर कर सकते हैं?
तर मित्रांनो, हे होती आपली टाटाची टॅगो होती. हा तुम्हाला डाऊन पेमेंट सांगितले, परत एकदा सांगतो, पंच्याण्णव हजार रुपये घेऊन या आणि टाटा टियागोचे मालक होऊन जा तुम्ही. तर हे ऑफर फक्त आहे आपले फटफटी बाबाचे चॅनलवर आहे. तुम्ही एकदा सांगा मी फटफटी बाबाचे चॅनलवर आलेले आहे, तर तुम्हाला त्याच्यामध्ये आपण आपण डिस्काउंट करू. आणि हे ऑफिस आहे आपला ड्रीम्स ऑटोमॉल, V I P road, Bhadkal gate, औरंगाबादला आहे. तर मित्रांनो, जे कोणी गाड्यासाठी इच्छुक आहे ते पटापट या ड्रीम्स ऑटोमॉलला. आपल्या ड्रीम्स ऑटोमॉलचा ना नावाचा अर्थच हे आहे की स्वप्न पूर्ण करायचे. तर आपले जे आहे तर आपण गाड्या बरेच आहे, कधी मोठा व्हिडिओ बनवायचा तर कमीत कमी आपल्याला दो घंटे लागेल. तर आपण पटापट व्हिडिओ कव्हर करू. तुम्हाला जे माहिती पाहिजे असेल मला कॉन्टॅक्ट करा, कॉन्टॅक्ट नंबर दिलेले असेल, पटापट हां हां पटापट कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला त्याचे डिटेल पाठवतो.
फोटो पाठवून देऊ.
तर मित्रांनो, आपण अभी नेक्स्ट गाड्या कव्हर करणार आहे. आपण फक्त मॉडेल आणि तिच्या डाऊन पेमेंट प्राईस सांगणार आहे, जास्त डिटेल नाही सांगणार कारण व्हिडिओला मोठा बनवणार आहे. ठीक आहे, तर आपण दोन दोन गोष्टी सांगू. तर मित्रांनो, हे आहे दोन हजार बाराची I ten आहे, हुंडाई I ten. दोन लाख पंचवीस हजार रुपये ह्या गाडीचा ऑफर आहे मित्रांनो. दोन लाख पंचवीस हजार रुपये ह्या गाडीचा ऑफर आहे. बैठकात थोडाफार कमी होईल मित्रांनो. दीड लाख रुपये ह्या गाडीवर तुम्हाला लोन करून देऊ. पन्नास एक हजार रुपये कधी घेऊन आले तर तुम्ही Hyundai I twenty Hyundai I टेनचे तुम्ही मालक होऊ शकता. तर नेक्स्ट गाडी आपली हुंडाई इऑन दोन हजार तेराची आहे, petrol plus L P G आहे, एम एच चोवीस गाडी आहे, लातूर पासिंगची गाडी आहे. गाडीचा जे ऑफर ठेवलेला आहे दोन लाख पंचवीस हजार रुपये गाडीचा ऑफर ठेवलेला आहे. बैठकात थोडं थोडाफार कमी होईल. तिच्यावर पण आपण दीड लाख रुपये तुम्हाला लोन करून देऊ. पन्नास एक हजार रुपये घेऊन या आणि हुंडाई हुंडाई इऑन तुम्ही घेऊन जाऊ शकता, पेट्रोल प्लस एल पी जीवाली. ले लीजिए,
फायनल फायनल साडेतीन करून टाक.
इधर इधर ले लो, उसका स्पेशल बनेगा.
उसका ले लो.
नेक्स्ट गाडी आपली मारुती सुझुकी स्विफ्ट आहे, पेट्रोल आहे, दोन हजार बाराची गाडी आहे मित्रांनो. <clears throat> Silver कलरची गाडी आहे, एम एच झिरो फोर आहे. हा गाडीचा जे ऑफर ठेवलेला आहे मित्रांनो तीन लाख पंचवीस हजार रुपये हा ऑफर ठेवलेला आहे. अडीच लाख रुपये तुम्हाला हा गाडीवर लोन करून देऊ. पन्नास हजार रुपये घेऊन या मित्रांनो आणि मारुती सुझुकी स्विफ्ट तुम्ही घेऊन जा. लोकेशन आहे dreams Automall, V I P road, Bhadkal gate, Aurangabad. Contact number अठ्याहत्तर पंच्याहत्तर छेयालीस चौसष्ट चौऱ्याऐंशी. या फटाफट या, आपण कव्हर करू. <clears throat> हे आहे मारुती सुझुकीची रिट्स आहे, डिझेल गाडी आहे मित्रांनो. स्विफ्ट सारखं हिच्या याला इंजन असतात. तर दोन हजार बाराची गाडी आहे, डिझेल गाडी आहे मित्रांनो. हा गाडीचा जे ऑफर आहे दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये ऑफर आहे मित्रांनो. हा गाडीची सर्व हॉट डील आलेली आहे. हा गाडी तुम्ही फक्त पंचेचाळीस हजार रुपये द्या आणि ही गाडी घेऊन जा. पंचेचाळीस हजारच्या डाऊन पेमेंटमध्ये तुम्हाला आपण ही गाडी देऊ शकतो. तर नेक्स्ट आहे आपली महिंद्राची के यू हंड्रेड आहे, दोन हजार सोळाची गाडी आहे मित्रांनो, सेकंड ओनर गाडी आहे, एम एच चौदामध्ये गाडी आहे, लाल कलरची गाडी आहे, इन्शुरन्स वगैरे चांगलं आहे, के एट मॉडल आहे, टॉप एंड मॉडल आहे मित्रांनो, <clears throat> जबरदस्त गाडी आहे मित्रांनो. हा गाडीवर तुम्ही कधी पंच्याहत्तर हजार रुपये दिला तर तुम्हाला हा गाडीचे तुम्ही मालक बनवू शकता. दोन हजार सोळाची गाडी आहे, एम एच चौदा आहे, फक्त पंच्याहत्तर हजार रुपये द्या. आणि K U V hundred diesel गाडी आहे, ट्वेंटी प्लस मायलेज आहे, सिक्स सीटर गाडी आहे, तर तुम्ही हा हिचे मालक होऊ शकता. फक्त द्यायचे पंच्याहत्तर हजार रुपये, जास्त टेन्शन घ्यायचं नाही. पंच्याहत्तर हजार रुपये द्या, आधार कार्ड पॅन कार्ड द्या आणि हे गाडी स्वतःचा मालक होऊन जा. नेक्स्ट आहे आपली हुंडाई I twenty आहे, दोन हजार बाराची गाडी आहे, एम एच सतरा म्हणजे म्हणजे श्रीरामपूर पासिंगची गाडी आहे, व्हाईट कलरची गाडी आहे. गाडीचा जे ऑफर आहे तीन लाख पंचेचाळीस चाळीस हजार रुपये ऑफर आहे, बट आता थोडाफार कमी होईल, अडीच लाख ते पावणे तीन लाख रुपये ह्या गाडीवर लोन करून देऊ मित्रांनो. हा गाडीवर तुम्ही पण पन्नास हजार रुपये घेऊन आले तर तुम्हाला हा गाडीचे आपण मालक तुम्हाला देऊ शकतो बनवून. फक्त पंच्याहत्तर फक्त पन्नास हजार रुपये घेऊन या, फक्त पन्नास हजार रुपये घेऊन या आणि हे गाडी घेऊन जा. नेक्स्ट आहे आपली रेनॉल्टची क्विड आहे, दोन हजार सतराची गाडी आहे, गाडी फर्स्ट ओनर आहे, गाडी एकदम चांगली कंडिशनमध्ये आहे, टायरवर एकदम चांगले आहे मित्रांनो. पस्तीस हजार रुपये दिला तर तुम्हाला ही गाडी आपण देऊ शकतो, फक्त पस्तीस हजार रुपये द्यायचा आणि रेनॉल्ट क्विड घरी घेऊन जाऊ शकता तुम्ही.
फक्त पस्तीस.
नेक्स्ट आहे आपली हुंडाई I ten आहे, दोन हजार अकराची डिसेंबर मंथची डिसेंबर महिन्याची गाडी आहे, दोन लाख पंचवीस हजार रुपये ऑफर आहे, बैठका थोडाफार कमी होईल. कैसा कर पीछे से लेते क्या? ये Celerio को लेंगे, Celerio बहुत भारी है, इसको तो कर देता है डाउन पेमेंट में. मित्रांनो आपली नेक्स्ट गाडी आहे Maruti Suzuki Celerio V D I वाला मॉडल आहे, म्हणजे हा डिझेल गाडी आहे, दोन हजार पंधराचा मॉडल आहे मित्रांनो. पंधराचा गाडी तुम्हाला कोणी हा रेटमध्ये देऊ शकत नाही, आपण हे रेटमध्ये तुम्हाला देत आहे. हा गाडीचा जे ऑफर आहे तीन लाख पंचावन्न हजार रुपये हा गाडीचा ऑफर आहे मित्रांनो. दोन हजार पंधराची गाडी आहे, Maruti Suzuki Celerio V D I, चारी पॉवर विंडो आहे गाडीमध्ये. तर हा गाडी तीन लाख पंचावन्न हजार रुपये ऑफर आहे, तीन लाख अकरा हजारला आपल्याला हे गाडी तुम्हाला द्यायची आहे फायनल. तीन लाख अकरा हजारला हा गाडी फायनल द्यायची आहे. हा गाडीवर मित्रांनो दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये आपण लोन करू. किती करू? दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये आपण लोन करून देणार आहे हा गाडीवर. मित्रांनो तुम्हाला फक्त पाहिजे तर एकतीस हजार रुपये, थर्टी वन थाउजंड रुपीज पाहिजे. एकतीस हजार रुपये तुमच्या खिशात असेल तर पटकन या आणि हे गाडी घेऊन जा. फक्त किती पाहिजे? एकतीस हजार रुपये, थर्टी वन थाउजंड रुपीज, तीस हजार आणि एक हजार, एकतीस हजार रुपये घेऊन या. आणि Maruti Suzuki Celerio V D I आहे, दोन हजार पंधराची गाडी आहे, घेऊन जा मित्रांनो. तुम्हाला हा ऑफर कोणी देणार नाही आहे. तुम्ही या पटकन पटकन या ड्रीम्स ऑटोमॉल, म्हणजे तुमच्या स्वप्नाची कार आहे इथे, आणि घेऊन जा. फक्त एकतीस हजार रुपये घेऊन या मित्रांनो.
आजचा जे स्टॉक होता आपल्या बरेच स्टॉक आहे, आपण जास्त वेळ कवर नाही करू शकतो कारण कमीत कमी दोन दोन घंट्याचा हा व्हिडिओ बनवणार आहे. तर आपले नेक्स्ट व्हिडिओमध्ये बरेच गाड्या येणार आहे. तर आपला जे लोकेशन आहे ड्रीम्सी ऑटोमॉल, V I P road, Bhadkal gate, Aurangabad हा आहे. आपल्याकडे तुम्हाला बरेच गाड्या भेटतात, <clears throat> गाड्याचे प्रत्येक व्हरायटी भेटतात. आपल्याकडे तुम्हाला जे गाडी पाहिजे ते भेटणार आहे. आणि सर्वप्रथम आपल्याकडे काय आहे की कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये तुम्हाला पण गाडी भेटू शकते. तर आपल्याकडे जे आहे पंचवीस हजारपासून स्टार्ट आहे डाऊन पेमेंट, तर एक लाखपासून एर्टिगा भेटेल तुम्हाला एक लाख पंचवीस हजार डाऊन पेमेंटमध्ये. महिंद्रा के यू व्ही आहे ते भेटेल तुम्हाला पंच्याहत्तर हजारमध्ये. स्विफ्ट आहे ते भेटेल तुम्हाला पन्नास हजारमध्ये. I twenty भेटेल पन्नास हजारमध्ये. असे बरेच गाड्या आहे आपल्याकडे जे कोण पन्नास हजार, पंच्याहत्तर हजार, ऐंशी हजार असे डाऊन पेमेंटमध्ये तुम्हाला भेटणार आहे. मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला सांगतो, हे जे मी बोलले आहे पन्नास हजार, पंच्याहत्तर हजार, ऐंशी हजार, एक लाख, मित्रांनो हा आहे डाऊन पेमेंट. तुम्ही कमेंट करून सांग सांगतो असं अरे यार हे काय बोलला, हे काय बोलला, तसं नाही आहे मित्रांनो. हा हा डाऊन पेमेंट आहे, फायनान्स करून तुम्हाला गाडी भेटतात. तर लोकेशन ड्रीम्स ऑटोमॉलला या पटकन आणि गाडी घेऊन जा. आपल्याकडे लय मोठा स्टॉक आहे मित्रांनो, कमीत कमी साठ गाड्या आपल्याकडे, सिक्स्टी गाडी आहे. प वन साठवाला साठवाली गाडी आहे आपल्याकडे. तर तुम्ही या एकदा ड्रीम्स ऑटोमॉलला व्हिजिट करा. तुम्हाला जे गाडी पाहिजे असेल मला कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छियालीस चौसष्ट चौऱ्याऐंशी. लोकेशन ड्रीम्स ऑटोमॉल. समजला नाही तर तुम्ही लोकेशनला पण डालू टाकू शकता ड्रीम्स ऑटोमॉल, तर तुम्हाला लोकेशन येईल. जय महाराष्ट्र मित्रांनो, thank you.